पैठण शासकीय आयटीआय मागील गोदा पात्रातून लाखो रुपयांचा अवैध वाळू साठा जप्त. पैठण तहसीलदार सारंग चव्हाण यांची कारवाई. तालुक्यातील पैठण शहागड रोडवरील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आयटीआयच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या गोदापात्रातून मागील अनेक दिवसापासून रात्रंदिवस अवैधरित्या वाळू उपसा करून मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जात होती. परंतु या चोरावर महसूल प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने निर्ढावलेल्या गुंड प्रवृत्तीच्या वाळू चोरांचे मनोधैर्य चांगलेच वाढल्याने त्यांनी दिवसाढवळ्या ट्रॅक्टर व यारीच्या साहाय्याने गोदापात्रातून बेसुमार अवैध वाळू उपसा करून विक्री करण्यासाठी गोदाकाठावर ठिकठिकाणी लाखो रुपयांचा प्रचंड वाळूचा साठा केल्याची माहिती पैठण तहसीलदार सारंग चव्हाण यांना मिळाली असता त्यांनी व त्यांच्या पथकातील नायब तहसीलदार बनसोडे, तलाठी झिरपे मॅडम, कोतवाल अनिल घोडके, शासकीय वाहन चालक धारकर तसेच इतर कर्मचाऱ्यांनी तात्काळ गोदापात्रात जाऊन साठवून ठेवलेल्या वाळू साठ्याचा व वाळू उत्खनन करण्याच्या साहित्याचा पंचनामा करून मोठ्या प्रमाणात संबंधित वाळू साठा जप्त केला आहे. BJ star न्यूजसाठी स्थानिक प्रतिनिधी संजय खडसन.